इसमगाच्या औषध गातखाना औषध मुळहात बघहिंदर गातखरान इसमगोल वाताला औषध गातखाना औषध.
तुमचं काय नाव मग आबाजी?
आंध्र म्हणून.
आनंदराव हटकर.
हटकर.
वैदू.
वैदू.
म्हणजे भटक्या समाजाचे वैदू समाजातील आनंदराव हटकर यांचा पारंपरिक धंदा आहे. त्यांच्या आबा पंजापासून बापदाद्यापासून ते करत आहे. आणि कुठनं आणता मग औषधी?
मावळगड.
माहूरगड का? बरं. कोणत्या महिन्यात समजा साधारण?
उतऱ्या महिन्यात.
हां, उतऱ्या महिन्यात पोळा झाल्यावर.
उतरा. हां.
बरं.
ते
कवापासून आहेत मग?
गेले चार पाच वर्ष झाले.
का तकलीफ काय होतो मला एवढं सांगा.
हे इथं हड्डी दुखते हे.
हल्ली.
आणि आता आठ दिवस दहा दिवस झाले आणखी अंदर दुखून राहिलं गळ्यात.
का काय केलं तरी दादाला?
काही नाही, आता दवाखान्यात आली होती आता काल.
आपल्या आका नसा प्रमाण दुःख आहे.
हां हां हां. हां हां हां.
हे सुधीचे ही नस नसन यांची रेट हा, आता काय बोलू मी, एक डॉक्टरने बोलून मी सांगणार कोण कोणाला बुडाचं काम करू नये माणसानं.
हां. हां, म्हणून इथं तर दुखते ते. हां हां हां, बरोबर आहे.
असं वरून जास्त दुखते ते, वरून वरच्या भागेला, वरच्या
वरूनच ना.
हां,
भागेला.
हा.
ते आतमधली नळी इथं बाहेर आलेली आहे ते.
हा.
बरं, त्यामुळे दुखते ते.
फक्त शंभर ग्रॅम एरंड केला ना देतो औषध.
हा. हां.
ते ओळख काढलं म्हणून इतकं मालो मी.
हम्म.
देवळाची ओळख काढ, देवळाची पोरी दिले मी. का ना खरे कुठे काय
हम्म.
माईन जास्त आले का एवढं मला मला सांगा बाबा. डॉक्टर नुसतं हात लावलाय, पाचशे रुपये फी घेतो.
हम्म. हम्म.
खरंच.
हां हां.
तुमचे मोबाईल लक्ष जास्त आहे तुमचं. घ्या, हे असं आहे, हात दाखवा तुमचं.
ना तुमच्याजवळ.
काढू द्या काढू द्या, मी काय थोडं म्हणतो आपण.
तुमच्या चांगल्यासाठी येते.
लबाडी काम करीत इतकं शपथ मला बघू.
हां.
आता याच्यापुढे बोलत नाही मी आता.
हम्म.
आपलं कोणत्या गावाची?
नांदुरा.
हे मलकापूर नांदुरा, आपले देवाची नांदुरा. आमच्या कोण होतं कोण पण म्हणून बंद होणं पण मिसळ असतो याच्यात.
हम्म.
बाळंतीत आणा खारीक, आणा बदाम, आणा येलतोड्या.
हां
थंड्या पाणी हात नाही बुडवत तुम्ही.
हां हां.
आमच्या रस्त्याला बाळते होता.
हम्म.
थंडा पाणी काय करतात, घे पणी घे, वायर घे, दाबण घे, मणी घे, दीटमणी घे, मुळशेंग घे.
हम्म. हां. हम्म.
फिरतात गावात.
हो. हम्म.